गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. हे निव्वळ योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी तुमच्यासमोर पाठवला आहे. ते तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, जे होऊन गेलं ते जाऊ द्या, भविष्याचे स्वप्न पाहू नका, वर्तमानमध्ये मन केंद्रित करा. जे झाले त्याचा स्वीकार करा, जे गेले त्याला जाऊ द्या, जे येणार आहे त्याला वर्तमान जाणून स्थिर राहा. आमच्यातले कितीतरी लोक आपल्या जुन्या गोष्टींची गाठोडी डोक्यावर घेऊन फिरत राहतात. जुन्या चुका, जुने दुःख, जुनी नाती जी आता नाही राहिलीत, ही सर्व आमच्या मनावर एक ओझ्यासारखी असतात. ती आम्हाला वर्तमानात खुलून जगू नाही देत. आम्ही सारखे त्या घटना आमच्या मनात आणतो. असं नसतं झालं तर बरं झालं असतं, खरंच मी असं नसतं केलं तर बरं झालं असतं. या सर्व चक्करमध्ये आम्ही आज भविष्य गमावून बसतो. चला तर मग यासाठी एक उदाहरण देते. एका गावात एक व्यक्ती राहत होता. त्याचे तरुण मुलाची अकाल मृत्यू झाली होती. तो व्यक्ती आपल्या मुलाच्या शोकामध्ये एवढा डुबला की त्याला जगण्याची इच्छा राहिली नव्हती. तो रोज मशानात जायचा, आपल्या मुलाची राख पाहायचा आणि तासनतास रडत बसायचा. त्याचे खाणे पिणे, कामकाज सर्व बंद झाले होते. रडून त्याचे डोळे कमजोर झाले होते आणि शरीर सुकून काटा झाला होता. कोणीतरी त्याला सांगितले, जवळच्या जंगलात एक महात्मा राहतात आणि ते कुठलेही दुःख असू दे, त्याचे समाधान करतात. तो व्यक्ती आशेची एक किरण घेऊन त्या महात्माजवळ गेला. ते महात्मा श्रीपाद प्रभू होते. प्रभू आपल्या आसनावर शांत बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर अपार करुणा होती. व्यक्तीने त्यांच्या चरणावर पडून आपली सर्व व्यथा सांगितली. भगवन, माझा एकुलता एक सहारा माझा मुलगा माझ्यापासून दूर गेला. मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. काही चमत्कार किंवा काहीतरी उपाय सांगा. बस माझा मुलगा मला पाहिजे. काही करून माझे हे दुःख कमी होऊ दे. श्रीपाद प्रभूने त्याची सर्व गोष्ट ऐकली. मग ते कोमल शब्दात म्हणाले, मुला, मी तुझे दुःख समजू शकते. मी तुझ्या मुलाला जिवंत करू शकते, पण शर्त आहे. हे ऐकून त्या व्यक्तीच्या डोळ्यात चमक आली. तो म्हणाला, तुमची कुठली शर्त मला मान्य आहे, बस माझ्या मुलाला परत आणा. प्रभू म्हणाले, तुला गावात जाऊन एक मुठभर राई आणायची आहे, जिथे कधीच कुणाचं मृत्यू नाही झालं, ज्या घरात कोणी आपल्या प्रियजनाला नाही गमावले, बस त्या घरातून एक मूठ राई घेऊन यायचं आहे आणि मग मी तुझ्या मुलाला जिवंत करणार.
तो व्यक्ती पटकन उठला आणि उभा राहिला. त्याला वाटलं की हा तर खूप सोपा काम आहे. तो धावत गावाकडे गेला. त्याने पहिल्याच घराचे दरवाजे वाजवला. एक महिला बाहेर आली. तो म्हणाला, ताई, तुमच्या घरात कधी कोणाची मृत्यू झालं का? महिलेच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, भाऊ, गेल्या वर्षीच माझ्या पतीचे मृत्यू झाला. तो दुसऱ्या घरात गेला. तिथे पण तेच उत्तर मिळाले. कोणी आपल्या वडिलांना गमावले होते, कोणी आपल्या आईला, कोणी आपल्या मुलाला. तो पूर्ण गावात घराघरात गेला. दिवस संपला, संध्याकाळ झाली, पण त्याला असा एक पण घर नाही सापडला जिथे मृत्यू नाही झालं. प्रत्येक दरवाजाजवळ त्याला दुःख आणि वियोग कथा ऐकायला भेटली. तो थकलेला, खाली हात, निराश, पण शांत झालेला श्रीपाद प्रभूंच्या जवळ परत आला. पण पहिल्यासारखी त्याच्यामध्ये बेचैनी नव्हती, उलट एक समज आली होती. त्याने प्रभूंच्या चरणावर डोके ठेवून म्हणाला, भगवन, मी समजलो, मृत्यू एक शाश्वत सत्य आहे. हा जीवनाचा अभिन्न अंग आहे. दुःख फक्त माझं नाही, हे हर क्षण कुणाचं न कुणाचं जीवनाचा हिस्सा आहे. मी एकटाच नाही की या दुःखातून जात आहे. हर क्षण कोणी ना कोणी ह्या दुःखाला सामोरे जात आहे. प्रभूंनी त्या व्यक्तीच्या डोक्यावर हात फिरवून म्हणाले, मुला, मी तुला हे समजवण्याचा प्रयत्न करत आहे. जे झाले ते स्वीकार करणे हीच बुद्धिमत्ता आहे. आपल्या प्रियजनांच्या आठवणी मनात ठेवा, पण त्याच्या जाण्याने आपल्या वर्तमानाला नष्ट करू नका. जीवन चालत राहते आणि तुलाही याच्यासोबत चालावे लागेल. त्या दिवशी त्या व्यक्तीला जीवनाचा खरा सत्य समजला. त्याने आपल्या मुलाच्या आठवणींना आपल्या हृदयात ठेवल्या, पण त्याच्या शोकाने बाहेर पडून तो जगायला लागला. मित्रांनो, आपल्या मनात असे काही दुःख आहे का? हा अतीतचा बोध आहे. तो तुम्ही आपल्या हृदयाशी लावून ठेवलात. कुठली अशी घटना, कोणी असं व्यक्ती आपण त्याला जाऊ देत नाही, तर आज आत्ता या क्षणाला मोठा श्वास घ्या आणि त्या गोष्टी जाऊ द्या. जेव्हा आपण अतीत जाऊ देता तेव्हाच वर्तमानाला जागा देऊ शकता. सर्व मनाचा खेळ आहे, भ्रम आहे. जो विचार करणार तेच घडणार. जर तुम्ही नकारात्मक विचार करणार, हे नाही घडणार, मी असफल होणार, माझ्यासोबत नेहमी वाईट घडते, मग आपलं मन ह्या गोष्टींना खरे मानायला लागते. मग अशी परिस्थिती घडणार की मन आपल्या विचारांना खरे करून दाखवणार. जर का याच्या उलट तुम्ही सकारात्मक विचार केले, माझ्याबरोबर चांगलेच होणार, मी हे करूनच दाखवणार, मी सफल होणार, तर मन हे खरे करून दाखवणार. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.